ही दुसरींदा ही दुसरी घटना आहे जो की ब्लास्टची घटना झालेली आहे. सरकारला किंवा गव्हर्नमेंटला ह्याचं काहीच पडलेलं नाही आहे. ह्या ब्लास्टमध्ये किती जणांचं जीवी हानिमानी होतो, किती कुटुंबांचं आश्रय जातो, किती कुटुंबांचं सपोर्ट जातो, ह्याला काहीच घेणं देणं नाही आहे. हे- म- एक महिन्यापूर्वी जो ब्लास्ट झालेला आहे त्यामधल्या अजून मृतकांची बॉडी पण ओळखून ओळख पटलेली नाही आहे, तोपर्यंत हा दुसरा ब्लास्ट. माणसांनी काय करावं, ह्या दहशतामध्ये राहावं? असं वाटतो की आपण नक्सलाईट एरियामध्ये राहतो की इथून ब्लास्ट होईल, तिथून ब्लास्ट होईल. ही सुविधा कशाला, मेट्रो कशाला, बुलेट ट्रेन कशाला? त्याच्यापेक्षा माणसाच्या जीवाहानीची गव्हर्नमेंटनी विचार केला पाहिजे, त्याच्याबद्दल विचार केला पाहिजे. टॅक्सेस घेतो आपण, पब्लिककडनं टॅक्सेस कलेक्ट करतो, हे कशासाठी करतो? हे त्यांच्या राहणीमानमध्ये काही प्रॉब्लेम न येता यावं ह्याच्यासाठी आपण करतो. पण माणसांनी काय असं दहशतमध्ये राहावं का? ही एम आय डी सी कधी शिफ्ट होणार, कधी तुम्ही स्थलांतरित करणार, ह्याचा आम्हाला जबाब द्या. माणसांनी इथं राहणं म्हणजे काय चुकी केली का? कुठली पण गव्हर्नमेंट येतं म्हणतो की एम आय डी सी पहिली आली मग रहिवाशी आले, ह्याच्याशी काय घेणं देणं? रहिवाशी आले तर ह्याच्यावरती एक सरकारने निश्चय घेतला पाहिजे. माणसाच्या जीवाहानीशी खेळलं नाही पाहिजे, राजकारण झालेलं नाही पाहिजे. राजकारण होतो ह्याचा अर्थ माणसांचं काहीच तिथं मूल्य नाही आहे. जेव्हा इलेक्शन येतो पाच वर्षासाठी माणूस येतो, मत मागतो, निघून जातो. माणूस जितो मरतो त्याच्याशी काय घेणं देणं नाही आहे. दोन हजार सोळाला ब्लास्ट झाला, त्याच्या माणसाचा अजून मोबदला भेटलेला नाही आहे, त्याच्यावरती माणूस अजून लढतो. त्याच्यानंतर पण ब्लास्ट झाला, त्याचं पण काही घेणं देणं नाही आहे. मग डोंबिवलीकरांनी काय अशा दहशतमध्ये जगावं का?
एका महिन्यात दोनदा अपघात झालाय. नागरिकांनी काय करावं? घाबरत बसावं घरात, टॅक्स भरावं आणि इकडे मेट्रोची वाट पाहावी. मेट्रो बन बनली, डेव्हलपमेंट झाली आणि हे ब्लास्ट होत आहेत. काय अर्थ नाही ते डेव्हलपमेंटचं. ते मोठी मोठी आणि त्यांना ब- पोरांना किती त्रास होतं. आधी पण असं झालेलं, आम्हाला अर्ध्यात शाळेतून बसांमधून भरून पाठवतात ते घ- घरी.
कहना चाहते हैं कि अभी हमारा स्कूल मतलब बगल में, अगल बगल में कंपनियां हैं, इसी तरह आग लगती रहेगी तो हमारे बच्चों के ऊपर प्रभाव पड़ सकता है ना. जैसे टीचर का हमारे यहाँ फोन आया, हम तुरंत भागे भागे आए, इतनी रश में मतलब धक्का धुक्की करके आए. अभी हमारे बच्चे लोग के ऊपर भी प्र- हो सकता है कभी भी, मतलब अभी बगल में तो क- स्कूल में भी आग लग सकती है ना.
तो इसके लिए आप क्या कहना चाहते हैं?
हम ये कहना चाहते हैं कि या तो स्कूल से- लंबा होना चाहिए, नहीं तो ये कंपनियां साइड वाइड में नहीं होना चाहिए. सबको तकलीफ है. इसके पहले भी अभी एक कंपनी में आग लगी थी जो कि मतलब बॉयलर फट गया था, तभी भी हम लोग को कांच एकदम ऐसा मतलब जैसे लगा कि अ, बहुत तकलीफें हुई थी, बच्चे डर गए हैं। बच्चे बोलते हैं कि अब मैं स्कूल में जाऊंगा ही नहीं, इधर ऐसा मतलब बार बार इधर हो रहा है, अगल बगल साइड में हो रहा है, तो सभी को तकलीफ है ना। ऐसा नहीं होना चाहिए, तो कंपनी का अगल बगल में नहीं होना चाहिए ऐसा। सबको प्रॉब्लम है, अब उसमें काम करने वालों को प्रॉब्लम, हमको प्रॉब्लम है, रोड पे आने जाने को प्रॉब्लम है। जिसकी गाड़ियाँ थी, कितने लोगों की दो तीन गाड़ी जल गई है, वो ये स्कूलों की गाड़ियाँ भी तो जली है, वैन उन जला हुआ है।
ब्लास्ट झाल्यानंतर इथे नेते मंडळी येतात, काहीतरी बोलतात आणि निघून जातात. त्यामुळे लोकांना खूप त्रास होतो आहे आणि यामुळे लोकांचं आरोग्य धोक्यात आलेलं आहे. लोक एवढं टॅक्स भरतात, ते पैसे सगळे वेस्ट जातात आहे आणि स्मार्ट सिटीच्या नावाखाली लोकांना या कंपनीचा धूर वास सोसावा लागतो आहे. त्यामुळे सरकारने याच्यावर जव लवकरच ॲक्शन घेतली पाहिजे आणि यातून मुक्त केलं पाहिजे. आणि M I D C shift होणार असं आपण दोन तीन वर्षापासून ऐकतोय, पण एम I D C काय शिफ्ट झाली नाही आहे.
डोंबिवलीकरांनी अ, जीव मुठीत अ, धरून जगायचं ठरवलेलं आहे का? आणि दुसरी गोष्ट, इथे कोणतंही सरकार असलं त्या सरकार इथे काही ॲक्शन घेणार आहे का? कारण की दोन हजार सोळा साली जेव्हा इथे सगळे अ, दौरे झालेले होते, त्यावेळेच्या सरकारतील अ, जे काही मंत्री असतील त्यांनी त्यावेळेला असं आश्वासित केलं होतं की आम्ही इथून सर्व कंपन्या स्थलांतरित करू, लोकांच्या जीवितहानीशी इथे कुठल्याही प्रकारचा आम्ही अ, हे करणार नाही. तर आता कंपन्या स्थलांतरित करायला इतके वर्ष लागतात का? आता परत येऊन तेच सांगत आहेत की रेड झोनमधल्या आम्ही कंपन्या हटवणार आहेत. तर एकंदरीत इथल्या कंपन्या कधी हटणार आहेत आणि नागरिकांचा जो अ, इथे जीवाला धोका आहे तो इथे कधी टाळणार आहे, हे प्रशासनाच्या वतीने आम्हाला सांगण्यात यावं. आणि आज सर्वसामान्य नागरिकांना याची कुठलीच माहिती नाही आहे की याची सद्य परिस्थिती काय आहे. येणार, अ, मीडियाला बाईट देतात, मृतांची चौकशी करतात, पाच लाख रुपये देतात, पण गेलेला जीव तर परत येत नाही ना याच्यावर.
इथे आग स्फोटी होतात, त्यामुळे आम्हाला आता काय वाटत नाही. आम्ही सर्व बिल्डिंग खाली केल्या आमच्या आणि इथे नेहमी येऊन आश्वासन देतात लोक, या कंपन्या आम्ही शिफ्ट करू, हे करू. माझं म्हणणं आहे एकदाचं काय ते खरं बोला तुम्ही. आणि इथल्या घातक कंपन्या आहेत फक्त, त्या सर्व कंपन्या हलवायची गरज नाही आहे. घातक कंपन्या आहेत ना, इथनं त्या शिफ्ट केल्याच पाहिजे, नाही तर आम्हाला तरी शिफ्ट करा इथनं. तुम्हाला त्या कंपन्या शिफ्ट करायच्या नसतील तर आम्हालाही शिफ्ट करा आणि आम्हाला नुसती आश्वासन नको इथे. आणि जर असंच मोठं हे राहत राहिलं आणि होत राहणार आहे, हे आगी स्फोट होत राहणार आहे. आता शेवटी लोकांना पण बाहेर काढायला लाग होणं आम्ही पडणार आहोत आणि मोठं आंदोलन करणार आहोत.
आता आपण बघितलं असेल तर गेल्या महिन्याभरामध्येच डोंबिवलीमध्ये एक दुर्दैवी घटना घडली होती, अनेक लोकांचे बळी त्यामध्ये गेले होते आणि आज देखील डोंबिवलीमध्ये एक दुर्दैवी घटना घडलेली आहे. डोंबिवली एका मोठ्या बॉम्बवर बसली की काय असं वातावरण एकंदरीत डोंबिवलीच्या सर्व नागरिकांमध्ये आहे. मी आज ट्वीट देखील सकाळी केलं आहे की भोपाळ गॅस ट्रॅजेडीसारखी ट्रॅजेडी हो होण्याची प्रशासन वाट बघताय का? प्रशासनातील अधिकाऱ्यांना या गोष्टीचं कुठलंही गांभीर्य नाही असं एकंदरीत दिसतंय, त्याच्यामुळे या घटना वारंवार होत आहेत. एवढी मोठी घटना डोंबिवलीमध्ये झाली होती, त्याच्यानंतर या जेवढ्या केमिकल कंपनीज आहेत यांचं ऑडिट होणं गरजेचं होतं, फायर ऑडिट होणं गरजेचं होतं, ते कुठल्याही पद्धतीने झालेलं नाही. जे यासाठी जबाबदार आहेत त्या अधिकाऱ्यांची तातडीने निलंबन व्हावं अशी मागणी मी मुख्यमंत्र्यांकडे करणार आहे, डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्याकडे करणार आहे.